जनतेने 2019ला माझ्यावर जो विश्वास दाखवला त्यानुसार आपण मतदारसंघाच्या प्रत्येक घटकासाठी आज तागायत आपण विविध विकास कामे केली. कोपरगाव शहरासह तालुक्यातील नागरिकांचे, शेतकऱ्यांचे विविध सार्वजनिक तसेच व्यक्तिगत कामे केली. अतिशय प्रामाणिकपणे काम केली. यापुढेही करत राहणार असून ज्यांनी काही केलेच नाही त्यांच्यावर आपण काय बोलायचे? 40 वर्षात नाही झाले ते 5 वर्षात कसे झाले? तसेच विरोध करावा पण प्रामाणिकपणे करावा. आपण आमदार हे मिरवण्यासाठी झालोच नाही, असे प्रतिपादन कोपरगाव तालुक्याचे amdarashutoshkale यांनी कर्मवीर शंकररावजी काळे सहकारी साखर कारखान्याच्या 71व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत अध्यक्षपदावरून बोलताना केले. कारखान्याची वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी कर्मवीर शंकररावजी काळे सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर संपन्न झाली. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कारखान्याचे ज्येष्ठ संचालक तथा कोपरगावचे माजी आमदार अशोकराव काळे हे देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी amdarashutoshkale यांच्या हस्ते विक्रमी ऊसाचे उत्पन्न घेणाऱ्या शेतकऱ्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. यावेळी amdarashutoshkale यांनी कारखान्याचा लेखाजोखा आपल्या भाषणातून मांडला. तसेच उपस्थित सर्व सभासद शेतकऱ्यांनी विषयपत्रिकेवरील सर्व विषय टाळ्यांच्या गजरात एकमताने हात वर करून मंजूर केले. यावेळी कारखान्याचे सर्व सन्माननीय संचालक तसेच संलग्न संस्थेचे विविध पदाधिकारी, अधिकारी तसेच कोपरगाव येथील विविध स्थानिक स्वराज्य संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कारखान्याचे सर्व ऊस उत्पादक शेतकरी सभासद यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच आता मागच्या वर्षी केंद्र सरकारने FRP मध्ये 10.25 साखर उतार्याकरता 3150 प्रति मेट्रिक टन इतका दर त्या ठिकाणी जाहीर केलेला आणि आता 24-25 साठी 250 रुपये वाढ करून 10.25 साखर उतार्यासाठी 3400 रुपये प्रति मेट्रिक टन इतका दर जाहीर केलेला आहे. आणि त्याच्यासाठी प्रत्येक 1% रिकव्हरीसाठी रुपये 3.32 प्रति क्विंटल त्याच्यामध्ये वाढ असणार आहे. हे सर्व करत असताना त्याबद्दल केंद्र सरकारचे आभारच मानतो मी, धन्यवादच देतो. परंतु गेले 5 वर्ष जे काही साखरेची MSP आहे, किमान विक्री दर 3100 रुपयेचा आहे.
त्याच्यामध्ये राष्ट्रीय सहकारी कारखाना महासंघ, नॅशनल फेडरेशन यांनी आताचा विचार करता 3100ची किंमत ती 4200 करावी अशा प्रकारची विनंती सरकारला केलेली आहे. मी आताच्या आपल्या मीटिंगच्या माध्यमातून सरकारला तीच विनंती करेन, जशा पद्धतीने आपण FRPचं धोरण दरवर्षी जाहीर करतो त्यालाच लिंक करून MSPचं धोरण देखील दरवर्षी त्या ठिकाणी जाहीर करावं किंवा FRPशी लिंक असलेलं MSP दरवर्षी जाहीर करावं अशा प्रकारची विनंती आपल्या या मीटिंगच्या माध्यमातून करतो. त्याच्यामुळे निश्चितपणाने केंद्र सरकार ते करेल आणि पुढच्या 24-25 या सीझनमध्ये आपल्याला दिलासा देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच ऊस शंकररावजी काळे साहेबांनी आपल्याला सर्वांना दिली ती शिकवण घेऊन माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या सर्वांची वाटचाल चालू आहे. आपण सर्वांनी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला जी काही संधी दिली ती संधी आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची दिली. नुसतं प्रतिनिधी झालो आणि नुसतं मिरवायचं असं काही मी कधी केलेलं नाही. तुम्ही यायचे, प्रश्न सांगायचे आणि नुसतं तुमच्या तोंडापुरती आश्वासन द्यायचं आणि विसरून जायचं असं कधी केलेलं नाही आणि कधी करणार पण नाही. आपले प्रश्न असतील ते डोक्यात ठेवून त्याच्यावर सातत्याने काम करतात. याचे प्रचिती तुम्हाला देखील आली असेल, आलेली का नाही? शहर असेल, ग्रामीण असेल, पुरुष असेल, महिला असेल, निराधार व्यक्ती असतील, अपंग व्यक्ती असतील, सगळ्यांसाठी त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. 5 वर्षामध्ये काम संपलंय असं मी म्हणणार नाही. राष्ट्रीय मार्गापासून आपल्या गल्लीतल्या रस्त्यापर्यंत, आपल्या शिवाराच्या रस्त्यापर्यंत भरघोस असा निधी 740 कोटी एवढा निधी आपण रस्त्यांसाठी आणलेला आहे. काही कामं पूर्ण झालेले, काही कामं चालू आहेत, काही कामं चालू होणार आहेत. हे काही फक्त घोषणा नाही, जे होणार आहे तेच सांगतो आपण. उगाच काहीतरी सांगण्यात काही पॉईंट नाही. तीच परिस्थिती पाणी पुरवठा योजना असेल, कोपरगाव शहरामध्ये 131 कोटीची योजना आपण मंजूर करून आणली, आता ती पूर्णत्वाकडे जाते. ग्रामीण भागासाठी पण जलजीवन मिशनच्या अंतर्गत ग्रामपंचायत कोणाची आहे, सरपंच कोण आहे कधी विचारलं नाही. 270 कोटी त्या सर्व जलजीवन मिशनच्या योजनेसाठी त्या ठिकाणी आणले. तीच परिस्थिती आरोग्य विभागाच्या बाबतीत. कोपरगाव शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय 28 कोटीचं, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, हे आरोग्य विभागाला देखील बळकटी देण्याचं काम या 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न मी त्या ठिकाणी केला. तेच विषय विजेच्या बाबतीमध्ये देखील आपल्या सर्वांना कल्पना आहे. 2013 साली माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांनी आपल्या कारखान्याची जमीन देऊन 132 kV substation आपल्या पक्षाचे नेते त्यांनी अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्या कोळपेवाडी या ठिकाणी कारखान्याच्या जमिनीवर 132 सबस्टेशन मंजूर केलेलं होतं. परंतु काही तांत्रिक अडचणी आल्या, ते सबस्टेशन शहा या ठिकाणी झालं. आता ते कोणामुळे गेलं काय गेलं हे सांगण्याची काही गरज नाही, तुम्हाला सगळ्यांना ती माहिती आहे. परंतु आपण विजेच्या बाबतीमध्ये पण ब्राह्मणगाव येथे नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, चांदे कचऱ्याला नवीन सबस्टेशन मंजूर करून आणलं, शहा सबस्टेशनला आपल्या तालुक्यातील 4 सबस्टेशन त्या ठिकाणी जोडले जाणार आहे, त्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. विजेच्या बाबतीमध्ये तेवढंच काम आपण करण्याचा प्रयत्न केला. आपले जे काही डीपी असतील जर फेल झाल्या तर त्या पण लवकर कशा मिळतील यासाठी सातत्याने माझे प्रयत्न असतात. त्याला पण आपण ज्या ज्या वेळेस येतो त्याला आपण मदत करत असतो. आणि म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक विभागाचं काम आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. या 5 वर्षामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य होतं म्हणून हे सर्व काम होऊ शकले. आणि माझी आपल्याला विनंती, भावनेवर आणि सहानुभूतीवर कामं होत नाही, तिथं पाठपुरावाच करावा लागतो आणि कोणाची तरी गंभीर साथ त्या ठिकाणी लागते आणि ती साथ आपल्याला या सर्व विकास कामांमध्ये आपले आदरणीय अजितदादा यांनी त्या ठिकाणी दिलेली, त्यांच्या माध्यमातून एवढा भरघोस असा निधी आपल्या मतदारसंघासाठी येऊ शकला आणि म्हणून त्यांच्या मागे गंभीरपणे उभं राहण्याचं काम आपण सर्वांनी त्या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती करतो. परवाच आपल्या माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्या सर्वांच्या भेटीसाठी परत एकदा ते आले. पहिले 10 ऑगस्टला आले जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने, 21 ऑगस्टला आले अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आणि त्या निमित्ताने आपल्याला त्यांनी आश्वासित केलेले जे काय आपलं पाण्याचा तुटवडा गोदावरी खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी जाणवतोय, त्यासाठी पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे वळवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि म्हणून निश्चितपणे त्यांनी दिलेला शब्द ते खरा करून दाखवतील यात मला कुठली शंका नाही. आणि आपण पण त्या पद्धतीने सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आपल्या या सर्व गोष्टीच्या बाबतीमध्ये विचार करून त्यांच्या मागे गंभीरपणे उभं राहण्याचं काम आपण करावं. जे काही या 5 वर्षामध्ये झालं ते मागच्या 40 वर्षामध्ये का नाही होऊ शकलं याचा विचार तर आपण केला पाहिजे का नाही? आपण करणार आहे का नाही? तुम्ही तर करणारच आहे, लोकांना करायला लावायला आपल्याला त्या ठिकाणी लोकांपर्यंत जावं लागणार. मतदान काय आपोआप कोणी करणार नाही. जे काही कामं झालेले आहेत ते डोळ्यासमोर आहे, जे काही मंजुरी आहे त्याचे कागद आहे, आपण काही खोटे कागद काही दाखवलेले नाही. म्हणून आपण सर्वांनी
50,000चा लीड राहणार आहे.
ते 50,000 वगैरे ते न बोलता तुम्ही प्रत्येकाने बूथ लेवलला काम करा. प्रत्येक मतदारांपर्यंत जाऊन बूथ लेवलला आपण सर्वांनी काम करावं अशा प्रकारची विनंती करतो. जे काही या 5 वर्षामध्ये राहिलेले आहे ते सोडवण्यासाठी पुढचे 5 वर्ष देणार आहे तुम्ही. निश्चितपणाने आपण ते प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी आपल्याला देतो. हे काय फार टीका करण्यासारखी काही गोष्ट नाही, समोरून काही केलेलंच तर आपण जे काही कामं केले, ज्या ज्या अडचणी जाणवल्या त्या त्यावेळेस त्या त्यासाठी मिटिंग घेतली, तेव्हा आंदोलन बिंदोलन काही झालेलं नाही जास्त. मागचा 5 वर्षाचा काळ आठवा, अनेक गोष्टीसाठी आपल्याला आंदोलन, आमरण उपोषण, धरणे आंदोलन त्या ठिकाणी करावे लागते. परंतु आपण सर्वांच्या सहकार्याने आपण सर्वांनी जे काही अडचणी सांगत गेले त्याची गांभीर्याने दखल घेऊन मी त्या त्यावेळेस मिटिंग घेतली, त्या त्यावेळेस संबंधित खात्यांना सूचना केल्या आणि म्हणून या 5 वर्षामध्ये ठीक आहे, आता ज्याला विरोध करायचा तो विरोध करतच राहणार आहे, फक्त विरोध प्रामाणिकपणे करावा एवढी माझी अपेक्षा आहे. नुसतं विरोधाला विरोध करायचा ही प्रवृत्ती काय बरोबर नाही. आता त्यांच्याबद्दल काय फार बोलायचं हा विषय. आता आपल्या या जनरल मीटिंगच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित आहे, तसेच आपल्या गाळप हंगाम 23-24 याला यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आपल्या सर्वांचं सभासद बंधू भगिनी असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, कारखान्यातील माझे सर्व सहकारी असतील, आजी माजी व्हाईस चेअरमन.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.